शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये आपल्याला बरेचसे वाण असे आहेत जे माहिती करून घेणं गरजेचं आहे. माहिती करून घेणं गरजेचं म्हणजे काय, तर त्याची स्पेशालिटी काय आहे ही माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळे वाण लावले जातात आणि या वाणाची प्रचलिती जर झाली तर ते पुनर्लागवडसुद्धा केलं जातं. परिस्थिती अशी होते की जर कधीकधी वातावरण खराब जर झालं तर यामध्ये आपल्याला शेतकऱ्याला एक स-, संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणजे जसं की उदाहरण सांगायचं झाल्यास की एखादा असा वाण येतो की जो वाण आपण लागवड करतो, परंतु नंतर काही दिवसानंतर त्याला व्हायरस किंवा सिवमी अशा पद्धतीचे व्हायरस किंवा अशा पद्धतीचे रोग येतात आणि मग परिणामी आपलं नुकसान होतं. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये पाच असे टॉप वाण जे आपण लागवड करू शकतो, ज्यामध्ये अर्ली वाणसुद्धा आहेत, क्रॉस वाणसुद्धा आहेत आणि टॉपचे वाणसुद्धा आहेत. म्हणजे एक मिक्स वाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जो वाण आहे हा वाण आहे के डी एसचा नऊशे ब्याण्णव, म्हणजेच फुले दुर्वा. कमी वाढणारा परंतु जास्त फुटवे करणारा. दोन हजार बावीसमध्ये हा वाण आपल्याला प्रचलित झाला, मार्केटमध्ये आला आणि मार्केटमध्ये आल्यानंतर या वाणाने मात्र मार्केट खूप उचललं. कारण हा वाण जो आहे अतिशय फेमस झाला, कारण याचं निघणारं उत्पादन, आता हे उत्पादन एवढं चांगलं निघायला लागलं की शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी हा ह्या वाणाची स्वतः बियाणे विक्री करून उत्पादन वाढवलं आहे. आता फुले दुर्वा हा अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल किंवा अगदी मराठवाडा विदर्भ असेल, या सगळ्याच ठिकाणी या वाणाची लागवड झालेली आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे हा जो वाण आहे हा साधारणतः अडीच फुटापर्यंत वाढतो. जर आपलं नियोजन व्यवस्थित असेल तर तीन फुटापर्यंतही जाऊ शकतो, परंतु कमी वाढ असलेला आणि जास्त फुटवे असलेला हा वाण आहे जो साधारणतः शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होतो. मित्रांनो पहा, जी कालावधी आपल्याला सांगितलं जातात शंभर एकशे पाच, पंच्याण्णव शंभर, नव्वद शंभर, तर हा त्यांचा तयार होण्याचा कालावधी आहे. असं समजू नका की शंभर दिवसाचं सांगितलं म्हणजे शंभर दिवसामध्येच तो लगेच तयार होतो. तो शंभर दिवसामध्ये तयार झाला म्हणजे साधारणतः एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या दरम्यान आपली काढणी होते. म्हणजेच जो कालावधी आपल्याला सांगितला जातो तो काढणीचा नसून तयार होण्याचा आहे. फुलेदुर्वाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की याला कीड कमी लागते, त्यामुळं हा वाण जो आहे याच्यावर फवारणीसुद्धा कमी लागतात आणि नियोजित फवारण्या जर असल्या तर हा वाण अतिशय चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकतो. पेरणीमध्ये आपण याची पेरणी करू शकतो, टोकन यंत्राने लावू शकतो किंवा बेड पद्धतीने सुद्धा याची लागवड करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला चांगलं चांगलं उत्पादन आणि कमीत कमी बियाणं लागेल. दुसरा जो वाण आहे हा आहे ईगल एकशे अकरा. आता ईगल एकशे अकरा जो वाण आहे हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे आणि ईगलचा सगळ्यात चांगला वाण जो मार्केटमध्ये चालतो हा असा वाण आहे.
साधारणतः शंभर एकशे पाच दिवसामध्ये हा वाण देखील तयार होतो आणि विशेष म्हणजे चांगले फुटवे, चांगले वाढ आणि पांढरी फुलं असणारी ही व्हरायटी आहे. त्यामुळं ही एक व्हरायटी तुम्ही नक्की त्याच्यामध्ये लावू शकता. तिसरी जी व्हरायटी आहे ही आहे एम ए यू एस सातशे पंचवीस. आता ही व्हरायटी थोडीशी वेगळी आहे. वेगळी आहे म्हणजे काय आहे तर क्रॉस आहे, क्रॉस करून तयार केलेला हा वाण आहे. तर हा कशापासून क्रॉस केलेला आहे तर एम ए यू एसचंच एक एकाहत्तर सीड जे जे एस जे एस त्र्याण्णव झिरो पाचमध्ये क्रॉस करून हे बियाणं तयार केलेलं आहे. म्हणजे त्र्याण्णव झिरो पाच जवाहर सीडचं त्र्याण्णव झिरो पाच आणि एम यू एसचंच एकाहत्तर हे सीड या दोन्हींपासून हे क्रॉस तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये हाय यील्ड म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन देण्याची क्षमता आहे आणि कमीत कमी कालावधी घेणारं हा वाण आहे. त्यासोबतच या वाणावर किडींचा प्रादुर्भाव जो आहे हा कमी होतो आणि विशेष म्हणजे चांगल्या जास्त पाण्यामध्ये सुद्धा हा वाण चालतो. त्यानंतरचा जो वाण आहे हा आहे ग्रीन गोल्ड सीडचा तेहतीस चौवेचाळीस. आता मित्रांनो, आपल्याकडं सोयाबीन जनरली तीन शेंगाची आहे, परंतु चार शेंगाची जर बियाणं लागवड करायचं म्हटलं तर ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीसची लागवड जी आहे हे आपल्याकडून चांगल्या प्रमाणात केली जाते. लांबट पान असलेली ही व्हरायटी ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त फुटवे, जास्त उंची, चांगली वाढ, जवळजवळ दीडशे ते दोनशेपर्यंत शेंगा आपल्याला या झाडाला पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे या वाणाला पाण्याचा तगही चालतो, म्हणजे पाणी जास्त झालं तरीही चालते आणि पाणी जर कमी असेल तरीसुद्धा हा वाण तग धरून राहतो. दाण्याच्या फुगवणीच्या कालावधीमध्ये जर पाणी कमी पडत असेल तर अशा वेळेस तुम्ही फ्लोचं पाणीसुद्धा या वाणाला देऊ शकता आणि हा वाण जो आहे जवळजवळ बारा ते तेरा क्विंटल अगदी आरामात निघून जातो. त्यामुळे तुम्ही या वाणाची देखील लागवड करू शकता. आणि जो चौ पाचवा आणि शेवटचा जो वाण आहे जो सगळ्यात कमी कालावधीमध्ये निघतो, म्हणजे साधारणतः पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये, तर तो आहे यशोदा सीडचा हनी बॅजर. हनी बॅजर हा वाण देखील अतिशय चांगला आहे आणि नामांकित कंपनीचा आहे. हा जो वाण आहे साधारण पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये तयार होतो. कमीत कमी कीड आणि पाण्याला तग धरून राहणारा हा वाण जो आपल्याला लागवड करता येऊ शकतो. जर तुम्हाला या पाचपैकी कोणतंही बियाणं जर मिळत असेल तर तुम्ही लागवड करू शकता, किंवा आणखी वाण जर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑलरेडी आपण दोन व्हिडिओ याच्यावर बनवले आहेत, ज्यामध्ये ईगल सीडचे टॉपचे वाण आहेत आणि त्याच्यानंतर तीन असे वाण आहेत की जे मार्केटमध्ये चांगले चालतात आणि त्यांचं उत्पादन देखील चांगलं आहे. आता हे जे टॉप पाच वाण मी तुम्हाला सांगितले आहे याच्यामध्ये अर्ली येणारे वाण आहेत, क्रॉस झालेले वाण आहेत आणि मार्केटमध्ये चालणारे वाण आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीचे पाच वाण जे आहेत तर हे लागवड करू शकता आणि आपलं अधिकाधिक उत्पादन वाढवू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा सांगेल की लागवड केल्यानंतर किंवा लागवड करण्यासाठी जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जी लागवड महत्त्वाची आहे ती लागवड आता जनरली आपल्याकडे पेरणी होते, ट्रॅक्टरची पेरणी असेल, बैल पेरणी असेल, परंतु याच्यामध्ये आणखी सुधारित जर पद्धत आणायची म्हटलं तर पहिली म्हणजे टोकन यंत्र, जे आपल्याकडे शेतकरी बऱ्याच ठिकाणी लागवड करतात. परंतु याच्याही पलीकडं आणखी तिसरी जी लागवड आहे ती आहे बेड पद्धतीची लागवड आणि ही लागवड बरेचसे शेतकरी कमी करतात. मित्रांनो, तुमच्याकडे जर टोकन यंत्र असेल तर तुम्ही बेडवर टोकन पद्धतीने लागवडीचे करा. यामध्ये तुम्हाला कमी बियाणं लागणार आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जर ठिबक सिंचन असेल तर ठिबक सिंचनामधून आपण खतांचा योग्य वेळी योग्य वापर करून उत्पादनामध्ये आणखी भर घेऊ शकतो. तर अशा पद्धतीचं जर नियोजन केल्यास आपल्याला उत्पादनामध्ये चांगली भर मिळेल आणि काहीतरी फायदा आपल्याला त्याच्यातून शंभर टक्के होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.